पंजाबमध्ये आलेल्या महापुराने हजारो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. घरदार वाहून गेले, उपजीविकेचे साधने नष्ट झाली आणि डोळ्यात अश्रू घेऊन आसरा शोधणाऱ्या लोकांचे हृदयद्रावक चित्र संपूर्ण देशाला अस्वस्थ करून गेले आहे. अशा कठीण प्रसंगी सांगलीतील मुस्लिम समाजाने मानवी मूल्यांचा आदर्श ठेवत मदतीचा हात पुढे केलाय. आजचा दिवस पवित्र असून पैगंबर जयंती आणि शुक्रवार एकत्र आल्याने मोठ्या संख्येने नमाजी बांधव मस्जिद-ए-नमराह येथे नमाज पठणासाठी जमले होते. या प्रसंगी नमाजी व ट्रस्टींनी एकत्र येत निधी जमा केला. भाईचारा आणि इन्सानियत या मूल्यांना जपत तब्बल एकोणतीस हजार शंभर इतकी रक्कम गोळा करण्यात आली. ही मदत आज सांगली गुरुद्वारा व्यवस्थापन समितीकडे नम्रतेने सुपूर्द करण्यात आली. सांगली गुरुद्वाराचे अध्यक्ष विकी चड्डा यांनी ही मदत स्वीकारली. यावेळी मस्जिद ए नमराहचे पदाधिकारी बिट्टू कटारिया, दातार सिंग, लकी मेहंदीरता, रोमी मेहंदीरता, परमजीत सिंग खालसा, हरचरण सिंग गोड तसेच गुरुद्वारचे हेड ग्रंथी जीवन सिंगजी आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते. ही रक्कम थेट पंजाबमधील पूरग्रस्त कुटुंबांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. या कार्यामुळे सांगलीकर मुस्लिम समाजाने दाखवून दिले की संकट काळात धर्म नव्हे तर माणुसकीच खरी ओळख आहे. समाजात एक हृदयस्पर्शी संदेश पोहोचला. आफत धर्म पाहून येत नाही, मग मदतीलाही धर्माच्या सीमा नसाव्यात. यावेळी मुस्लिम समाजाने शुक्रवारच्या नमाजमध्ये पंजाबवरील संकट दूर व्हावे व पीडितांना बळ मिळावे अशी अल्लाकडे प्रार्थना केली. सांगलीच्या मातीतून उमटलेला हा बंधुभावाचा संदेश खऱ्या अर्थाने देशासाठी आदर्श ठरला आहे.
जगात कुठेही कसल्याही प्रकारची आपदा आली तर शीख समुदाय हा समुदाय असा आहे की त्यांनी आपला तन मन धनने लोकांची सेवा केली. जात पंथ न पाहता माणुसकीच्या भावनेने शीख समाज प्रत्येक वेळी जगातील त्रस्त लोकांच्या मदतीसाठी धावून आलेला आहे. आज पंजाबमध्ये भीषण पुरामुळे तिथलं जनजीवन उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अशावेळी आम्हा लोकांची जबाबदारी आहे की ज्या शीख समुदायाने आमच्या अडचणीच्या वेळी आम्हाला मदतीचा हात दिला होता, आम्ही आमच्या मदतीचा खारीचा वाटा आम्ही उचलायला पाहिजे. याच माणुसकीच्या भावनेतून मस्जिद-ए-नमरा सांगली या येथे जुमाच्या नमाजनंतर पंजाबमधील त्रस्त बांधवांसाठी दुवा करण्यात आली आणि त्यांच्या मदतीसाठी चंदा इकट्ठा करण्यात आला. त्या चंद्याची रक्कम सांगली येथील गुरुद्वार कमिटीच्या जे जिम्मेदार आहेत त्यांना आम्ही सुपूर्द करतोय आणि या कठीण समय आम्ही जे आहे शीख समाजाच्या पाठीमाशी पाठीमागे उभा आहोत.
भारताच्या उत्तर प्रांतात पंजाब आणि हरियाणाला पुरानं त्रस्त केलेलं आहे.
त्यामुळं लोकांचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. पंजाबमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की जवळजवळ चाळीस ते पन्नास गाव पूर्ण गावचे गाव मोकळे झालेले आहेत आणि तिथल्या शेतकऱ्यांचा जो इकॉनॉमिक स्तोत्र आहे तो भात ह्या पिकापासून आहे. पूर्ण भा भाताची जी पीक आहे पूर्णपणे नष्ट झालेली आहे. लोकांचं जनजीवन फार दयनीय झालेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांच्या मदतीसाठी सांगलीतल्या आमच्या मुस्लिम बांधवांनी एक धाव घेतलेली आहे आणि एक माणुसकीचं फारच छान उदाहरण असं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि आज गुरुद्वाऱ्यामध्ये त्यांनी आपल्या वतीनं एक छोटीशी भेट का असेना ही पंजाबसाठी त्यांनी पाठवलेली आहे. आम्ही शीख समाजातर्फे या सर्वांचे धन्यवाद करतो.